शिवसेनेत एका पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या असं वादग्रस्त विधान काही दिवसांपूर्वीच शिंदे गटाच्या नेत्या neelam gorhe यांनी केलं होतं आणि त्यांच्या या वादग्रस्त विधानाचे काय पडसाद उमटले होते हे सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली होती आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं neelam gorhe यांना नोटीस सुद्धा बजावली होती आणि त्यानंतर neelam gorhe या ठाकरेंच्या शिवसेनेविषयी बोलताना काहीशी सावध भूमिका त्यांनी घेतली आहे असं दिसून आलंय. त्याचं झालं असं आहे की पुण्यामध्ये आज neelam gorhe आल्या होत्या आणि neelam gorhe यांना ठाकरेंचा शिवसेनेचा जो काल नाशिकमध्ये मेळावा पार पडलाय त्यावेळी व्यासपीठावरून balasaheb thackeray यांचा ए आय आवाज ऐकवण्यात आला होता आणि त्यावर त्यांना प्रश्न विचारला होता. त्यावेळी काहीशी सावध भूमिका neelam gorheंची दिसून आलेली आहे. neelam gorhe नेमकं काय म्हणाल्या ऐका.
मला त्यांच्याबद्दल काही भा- भाष्य करायचं नाही आहे आणि कुठलंही मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, काही निर्णय. मी ते भाषण पूर्ण पाहिलं, ऐकलं आणि बा हे सन्माननीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांनी जे वेगवेगळ्या वेळेला विचार मांडले होते ते विचाराचंच एकत्रीकरण त्यांनी केलेलं आहे. परंतु त्यामध्ये ज्यात त्यांनी प्रचंड असं काँग्रेसवर टीका केली किंवा दिल्लीमध्ये मी जर का पंतप्रधान असतो तर दिल्लीला लाल चौक श्रीनगरला लाल चौकामध्ये मी तिरंगा फडकवून दाखवला असता, तर ते त्यांचं स्वप्नसुद्धा ज्या मोदी साहेब आणि अमित शहांनी पूर्ण केलं, तीनशे सत्तरावं कलम रद्द केलं, तलाक पीडित महिलांना न्याय मिळवून दिला, या सगळ्या गोष्टी ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या अंतःकरणामध्ये होत्या त्या मात्र वरती त्याच्यात काही दिसलं नाही. त्यांच्या अनेक भाषणांना आम्हालाही उपस्थित होण्याचा भाग्य मिळालेलं होतं. पण प्रत्येकाने कशा पद्धतीने माननीय बाळासाहेबांचे विचार सांगायचे तर संपूर्ण विचार जो जो माननीय balasaheb thackeray यांचे ऐकेल त्यांना पूर्ण खात्री पटेल की माननीय शिंदे साहेबच योग्य मार्गावर आहेत, कारण तो राष्ट्रहिताचा आणि हिंदुत्वाचा मार्ग आहे आणि त्यामुळे ते ए आयनी केलेलं जरी असेल तरी ए आयला शेवटी आपण काय माहिती देतो त्याच्यानुसार ए आय ती माहिती जनरेट करत असते, त्याच्यामधून ते तयार होत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की एक तो त्यांच्या केवळ मुख्यतः त्यांच्या पक्षाच्या ग-, एक प्रचाराचा भाग होता, त्याच्या पलीकडचे अजून मोठा विशाल अथांग असा balasaheb thackeray यांच्या विचारांचा सागर हा सगळ्यांच्यासाठी आजसुद्धा खुला आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेबाबत प्रश्न विचारल्यावर मला त्याविषयी बोलायचं नाही असं एकदा नाही तर दोनदा neelam gorhe सांगताना दिसून येत आहेत. खरं तर शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेल्यावर neelam gorheंनी ठाकरेंच्या शिवसेनेबाबत कडाडून टीका केल्याचं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे आज ठाकरेंच्या शिवसेनेबाबत neelam gorhe फारसं बोलताना दिसल्या नाही किंवा त्यांनी अशी सावध भूमिका का घेतली याविषयीच आता आश्चर्य व्यक्त होत आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन विषय पाहण्यासाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून मी अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.